नमस्कार मित्रांनो, शिवा पुढील भागामध्ये कीर्ती आशू आणि शिवाबद्दल सांगून घरातील सगळ्यांना खूप भडकावण्याचा प्रयत्न करते. नकळत उर्मिला तिची बाजू घ्यायला लागते, पण सीता तिला जाणीव करून देते, लक्ष्मण इथे असता तर त्याने शिवा आणि आशूची बाजू घेतली असती आणि मला पण आशूचंच खरं वाटतं. कीर्ती रागात म्हणते, घ्या घ्या तुम्ही त्या शिवा आणि आशूचीच बाजू घ्या. ती आता तनतन करत आत निघून जाते. सुहास पण रूममध्ये जातो आणि खूप तनतन करत असतो. त्याला इतका राग येतो की काय करावं तेच कळत नाही. तेवढे त्याला ड्रायव्हरचा फोन येतो. तो म्हणतो, घ्या हा ड्रायव्हर पण ना, याला एकदा सांगितलं फोन करू नको, पण हा काय ऐकत नाही. त्याची आई म्हणते, अरे उचल तो फोन उचल. सुहास म्हणतो, हां बोल, काय काम आहे? तो म्हणतो, काम? पैसे टाक पहिले. सुहास म्हणतो, अरे तुला किती पैसे द्यायचे? तुला एकदा सांगितलेलं कळत नाही का? पैसे नाहीत माझ्याकडे. ड्रायव्हर म्हणतो, आता तू डबल पैसे द्यायचे. सुहास त्याला समजावण्याचा खूप प्रयत्न करतो, पण तो काय ऐकत नाही. सुहासची आई म्हणते, अरे दे, देऊन टाक त्याला पैसे. आशू आणि शिवा पोलीस स्टेशनला जातात आणि इन्स्पेक्टरला सांगतात की पुरावा गायब झाला, गॅरेजमध्ये कोणीतरी आलं आणि पुरावा घेऊन गेलं. इन्स्पेक्टर म्हणतात, हे सगळं तुम्हाला एवढं सोपं वाटतं? सगळ्या गोष्टी तुम्हालाच करायच्यात, पोलिसांची मदत घ्यायला काय झाली होती? एक लक्षात ठेवा, आता जर काही सापडलं ना तर पोलिसांची मदत घ्या. चंदन सरप्राईज करत करत सगळ्यांनाच गॅरेजवर बोलवतो. तिथे आशू आणि शिवा पहिलेच वाट बघत असतात. तेवढ्यात चंदन गाडी घेऊन येतो. शेजारी आजी बसलेली असते. शिवा म्हणते, अरे भाई, याचं हे सरप्राईज होतं. शिवाचे पंटर सांगतात की चंदनवर खुश होऊन ही कार त्याला भेट दिली. आता सगळेजण भरभरून आनंद साजरा करत असतात आणि बाजूला उभा राहून दिव्या हे सगळं बघत असते. चंदन म्हणतो, शिवा, मी तुझ्या गॅरेजवर आलं आणि माझं नशीब खुललं, त्यामुळे ह्या गाडीची पूजा तूच करायची. शिवा पूजा करत असते. आता दिव्याला मात्र खूप कसं तरी वाटतं. ती जायला लागते. आजी म्हणते, काय झालं? नीट जर वागली असती ना ह्या सगळ्यांच्या आनंदात आज तू असती, पण तुझ्यासारखी स्वार्थी मुलगी मी आजपर्यंत बघितली नाही. तुला लाज नाही वाटली का गं हे सगळं करायला? आता आजी दिव्याला चांगलीच सुनावते. दिव्या रडतच घरी जाते आणि पश्चाताप करत म्हणते, मी चुकले, मी खूप चुकले. कुठून दुर्बुद्धी सुचली आणि मी अशी वागले. माझ्याच पायावर मीच धोंडा पाडला. आता दिव्या खूप पश्चाताप करत असते. ती मोबाईलमध्ये चंदनचा फोटो बघते आणि म्हणते, खरंच तू माझ्यावर खूप प्रेम केलं, पण मी त्याची कदर नाही केली. मला माझी चूक कळली आहे, पण मला माहिती आहे त्याचा आता काही उपयोग नाही. ती आता घरातील सामान घेते आणि इकडे तिकडे फेकत असते. ते करता करता तिच्या हातात सुरा येतो. आता दिव्या तो रागाने हातावर पकडते. इकडे पुरावा गेला म्हणून शिवा खूप दुःखी असते.
तेवढ्यात तिला तिचे बाबा दिसतात. बाबा म्हणतात, शिवा तू हरून नाही जायचं आणि तुझ्या लक्षात येत नाही, जिकडे पुरावा नाही तिकडे तू शोध घेते. कदाचित तू चुकीच्या ठिकाणी शोधतेस का? हे बघ शिवा, तुला जे हवं आहे ना ते आहे एकीकडे आणि तू शोधतेस दुसरीकडे. हे बघ, तुझे शोधकार्य आहे ना त्याची दिशा बदलून बघ. शिवा विचारात पडते. ते म्हणतात, शिवा तू थोडासा वेगळा विचार करून बघ. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.